शाहूवाडी तालुक्यातील पेंडाखळे आणि मलकापूर वनविभागाच्या नर्सरीला वणवा लागून हजारो झाडं जळून खाक होत आहेत. त्यामध्ये सरपटणारे जीवही मृत्युमुखी पडत आहेत. मात्र वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी आपण त्या गावचेच नाही असा आव आणत आहेत. वनविभागाच्या दुर्लक्षामुळे अनेक मौलिक वन्यजीव आगीत नष्ट होत असूनही वनविभागानं डोळ्यावर गांधारीची पट्टी बांधल्यानं नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे.
शाहूवाडी तालुक्यात प्रादेशिक वनविभागाच्या मलकापूर, पेंडाखळे अशा दोन रेंज आहेत. वन्यजीव विभागाची एक रेंज आंबा इथं आहे. मलकापूर पेंडाखळे वनविभागाच्या वतीनं जंगलांचं आणि नर्सरीचं संवर्धन केलं जातं. त्यासाठी शासनाचा वनविभाग प्रत्येक वर्षी कर्मचाऱ्यांचा पगार आणि झाडं लावणं, जंगलात पर्यावरणविषयक विविध प्रकल्प राबवणं, जंगलांचं संवर्धन करणं अशा गोष्टींवर कोट्यावधी रुपये खर्च करतं. रविवारी दहा मार्चला पेंडाखळे इथल्या अणुस्कुरा गावच्या हद्दीतील नर्सरीला आग लागली होती. या आगीत अनेक मौल्यवान वृक्षांबरोबरच सरपटणारे जीव मृत्युमुखी पडले. तसंच मलकापूर वनविभागाच्या नर्सरीला आग लागून अनेक झाडं जळाल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. मात्र वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी या आगीकडं अक्षम्य दुर्लक्ष केलंय. त्यातून कोट्यवधी रुपयांचा वन्यजीव ठेवा नष्ट झालाय. याची जाणीव ठेवून वनविभागाचे वरिष्ठ अधिकारी या प्रकरणाची चौकशी करणार का, असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत.